छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की एक मराठा एक मराठा, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
जय. जय. लाख मराठा, लाख मराठा. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
मराठा समाजाचा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला सरसकट ओबीसीमधलं आरक्षण मागितलं होतं. त्याचबरोबर सरसकट ओबीसीतलं आरक्षण देता येत नाही असं सरकारनं सांगितल्यामुळं सगळे सोयऱ्याचा मसुदा तयार केला, त्याचा अध्यादेशामध्ये रूपांतर करा ही मराठ्यांची मागणी असताना सरकारनं जाणून बुजून त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलेलं आहे. म्हणून मराठा समाजाने यापुढे ठरवलंय की तुम्ही जर आम्हाला राज्यकर्ते येड्यात काढणार असाल तर कुठल्याही पुढाऱ्यानं मराठ्यांच्या दारापर्यंत यायचं नाही. म्हणून आम्ही आमच्या दारावरती बोर्ड लावतोय. बोर्ड असा लावतोय, मी मतदार, पुढाऱ्यांनी आमच्या दारात यायचं नाही.
आमच्या दारात.
हा बोर्ड आम्ही आमच्या घराला लावतोय. आमची पुढाऱ्यांना विनंती आहे की तुम्ही आमच्या दाराला येऊ नका. जर आमच्या दाराला याल तर अपमानास तुम्ही पात्र असाल, लक्षात ठेवा. मराठ्यांचा अपमान तुमचं राजकीय करिअर उद्ध्वस्त करू शकतंय. म्हणून आमची अजूनसुद्धा तुम्हा सर्व आमदार, मंत्री, दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की मराठा समाजाच्या हिताचा, मराठा समाजाला संविधानाने दिलेला अधिकार हा सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश तुम्ही काढा आणि मराठा समाजाला कुणबी मधून म्हणजे ओबीसी मधून आरक्षण द्या, पन्नास टक्क्याच्या आतलं आरक्षण द्या, ते मराठा समाजाच्या हक्काचं आहे. अन्यथा येणाऱ्या लोकसभेच्या विधानसभेच्या इलेक्शनला तुम्ही तुम्हाला आम्ही आमच्या गावामध्ये आणि आमच्या घरासमोर तुम्हाला येऊ देणार नाही. हा इशारा आम्ही बार्शी तालुक्यातील मराठ्यांच्या वतीनं देतोय. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा, लाख मराठा.